आहेत की आम्ही मोठा भाऊ छोटा भाऊ नाही तर जुळे भाऊ आहोत.
कल्याण
मी पुन्हा तेच सांगितलं, भाऊ आहेत ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे. आता येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे किंवा काय नाही होणार आहे हे येणारा काळ ठरवणार आहे आणि त्या संदर्भातले सर्व निर्णय हे नेते मंडळी घेतील. आणि आपल्याला तर माहित आहे की सर्व मंडळी किंवा यांना सगळ्यांना राजकीय समज आणि या सगळ्या गोष्टी एवढ्या आहेत की ते नक्कीच पॉझिटिव्हली निर्णय घेतील.
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
महायुतीतल्या भावांचं झालं, पण रक्ताचे भाऊ निवडणुकीतली महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातली युती असेल.
उद्धव ठाकरे असं म्हणतात की महा- महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे काही आहे ते आता अ, समोर लवकर येईल आणि मी
संवाद नाही साधणार,
किती मोठं आव्हान वाटतं दोघे
थेट बातमी थेट बातमी.
संवाद नाही साधणार, पण बातमी देणार.
एकत्र आले तर? थेट बातमी. ते दोघे एकत्र आले तर किती मोठं आव्हान वाटतं महायुतीला?
खरं तर हा माझा विषय नाहीये, मी छोटा आहे, तुमच्या बरोबरच एवढी वर्ष एखादा नगरसेवक म्हणून काम केलं, एखादा आमदार म्हणून काम केलं, काही दिवसापूर्वी कुठेतरी मंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली, आता थोडंसं कार्याध्यक्ष म्हणून पार्टीचं काम करायची संधी मिळाली. हे सर्व करत असताना संघटनात्मक जबाबदारी थोडीशी वाढली आहे, त्यामुळे लक्ष थोडंसं संघटनात्मक जबाबदारी कशी पेलवता येईल तो थोडासा विचार करतोय. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये कधीतरी याही गोष्टीमध्ये सुद्धा कोणीतरी जबाबदारी दिली तर तेव्हा काय बोलायला पाहिजे ते ठरवेल, परंतु आता सध्या तरी मला तशी काही जबाबदारीने बोलावं किंवा काय करावं असं अजून मला तरी कोणी सांगितलं.
सर, सर, पण त्यांनी महापौर पदाची बसणार असं त्यांनी ठाम अ, गाठ बांधली.
दिल्लीत आहे.
एकच गोष्ट की मी आज जी पत्रकार परिषद घेतली किंवा मला जी घ्यायला सांगितली ती माझ्या भारतीय जनता पार्टीची असणारी आमची जी कार्यशाळा होती ती कार्यशाळा आणि त्या कार्यशाळेमधला विषय आणि संकल्प ते सिद्धी की जो सामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, हे सामान्य जनतेला हे कळलं पाहिजे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सिंदूर हे ऑपरेशन केलं, त्याची सफलता काय, अतिरेक्यांना वीस मिनिटांमध्ये कसं कंठस्थान जाऊन पाकिस्तानमध्ये केलं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवणं, या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत आणि ते संकल्प ते सिद्धीच्या माध्यमातून पोहोच.